नमस्कार मित्रांनो, आम्ही जो डेली सद्गुरू कृपा डेली वॉकिंग ग्रुप जो आहे आमचा, त्या ग्रुपने आम्ही असं ठरवलेलं आहे की आजपासून आम्ही एक नवीन सुरुवात करत आहे की आमचं जे यूट्यूब चॅनल आहे सद्गुरू कृपा डिजिटल, या चॅनलच्या माध्यमातून यूट्यूबच्या आम्ही ज्यांचं वजन जास्तीचं आहे, म्हणजे जे ओव्हरवेट आहे, ज्यांना लठ्ठपणाचा त्रास आहे, त्याच्यामध्ये पुरुष, महिला, युवक, युवत्या ह्या सर्वांचा समावेश आहे. या लठ्ठपणामुळे आज 40 ते 50% लोक, भारतातील लोक लठ्ठपणामुळे ग्रस्त आहेत. हा लठ्ठपणा कमी करण्यासाठी, म्हणजे आपले वजन नियंत्रणात ठेवण्यासाठी आम्ही आपल्याला मोफत सल्ला देणार आहे आणि सल्ला देऊन आपल्याला मार्गदर्शनसुद्धा करणार आहे की आपलं वजन किती असायला पाहिजे आपल्या वयोमानानुसार आणि आपल्या उंचीनुसार. यानुसार आम्ही तुमचं वजन आणि वयाचे गुणोत्तर करून आम्ही तुमचं BMI काढणार आहे आणि त्या BMIनुसार आपल्याला आपले वजन किती पाहिजे आपल्या उंचीनुसार आणि आपल्या वयानुसार, यानुसार आम्ही कॅल्क्युलेट करून आपल्याला सांगणार आहे की आपले वजन किती कमी करायचे आहे. त्यानंतर आपण हे वजन कमी करण्यासाठी काय व्यायाम करायला पाहिजे, काय आहार घ्यायला पाहिजे आणि आहार जो आहे हा आपल्या घरातीलच आहार आपल्याला घ्यायचा आहे, सात्विक आहार. आणि आपल्याला काय करायचं आहे की आम्ही जो डाएट प्लॅन आणि जो व्यायामाचा तुम्हाला हे सांगणार आहे, व्यायाम म्हणजे जसे चालणे आणि थोडीफार एक्झरसाईज हेच आहेत. आम्ही तुम्हाला कोणतेही न्यूट्रिशन आणि कोणतं प्रोटीन घ्या म्हणणार नाही आणि ते तुम्हाला हे प्रवृत्तसुद्धा करणार नाही ते घ्यायसाठी. आम्ही फक्त केवळ तुम्हाला तुमचे वजन जे आहे महिन्याला 2 किलो कमी करणार आहे आणि यामध्ये फक्त आपला व्यायाम आणि आपली जे आहार आहे हेच नियंत्रणात ठेवणार आहे आणि आम्ही तुम्हाला त्याचं गायडन्स करणार आहे. आपल्याला जर आपल्या वजन जर नियंत्रण ठेवायचे असले आणि आपल्याला जर या वजनामुळे जे होणारे आजार आहेत, BP, sugar आणि कोलेस्ट्रॉल, हे जर कमी करायचे आहे तर आमचं हे यूट्यूब चॅनल जे आहे याला तुम्ही फॉलो करा, आमचे व्हिडिओ शेअर करा. त्यानंतर आमचं जे आता कॉमेंट सेक्शन आहे याच्यामध्ये आपलं वजन परफेक्ट आणि आपली उंची आणि आपला मोबाईल नंबर आणि नाव आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही तुमचा BMI काढून तुम्हाला तुमचं वजन किती कमी करायचे आहे आणि तुम्हाला कोणता व्यायाम करायचा आहे आणि दिवसभर तुम्हाला काय डाएट फॉलो करायचं आहे याची आम्ही तुम्हाला मोफत सल्ला देणार आहे. त्यामुळे आपली माहिती निश्चितच कॉमेंट बॉक्समध्ये टाका आणि आमचे चॅनल, यूट्यूब चॅनल नेहमी बघत राहा. धन्यवाद.